नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वर्ग दहावी कुमार भारती या पुस्तकातील पाठ अकरावा आज अभ्यासणार आहोत. या पाठाचं वैशिष्ट्य असं आहे की ही एक कथा आहे, परीक्षेच्या दृष्टीनं सुद्धा महत्त्वाची आहे. कमीत कमी वेळामध्ये ही सगळी समजेल आणि कोणत्याही प्रश्नाचं उत्तर आपल्याला लिहिता येईल या अनुषंगानं या पाठ आपण आज अभ्यासणार आहोत. या पाठाचं नाव आहे गोष्ट अरुणिमाची. हा आत्मकथनात्मक पाठ आहे. या पाठामध्ये काही मूल्य आलेले आहेत, ते तुम्ही आता अभ्यासताना तुमच्या लक्षात येईल. श्रमप्रतिष्ठा हे यामध्ये मूल्य आहे. त्याचप्रमाणे संवेदनशीलता, वक्तशीरपणा यात आलेले हे मूल्य आहेत. त्याचप्रमाणे गाभा घटक ज्याला आपण म्हणतो त्यामध्ये स्त्री पुरुष समानता हा त्यामध्ये गाभा घटक आहे. आणि जीवन कौशल्य, प्रत्येक वयोगटामधलं जीवन कौशल्य विकसित करत करत आपण आपलं जीवन परिपूर्ण करायचं असते, तर या पाठामध्ये जीवन कौशल्य आहेत. स्वची जाणीव, स्वची जाणीव झाल्यामुळे अरुणिमा सिन्हामध्ये काय बदल झाले ते आपल्या लक्षात येईल. त्याचप्रमाणे निर्णय क्षमता, समस्या निराकरण आणि भावनाचे समायोजन हे जीवन कौशल्य या पाठामध्ये आलेले आहेत. तर आता ही जी गोष्ट आहे ही सत्यकथा आहे. या पाठाचं नाव आहे गोष्ट अरुणिमाची. अरुणिमा सिन्हा हे तिचं पूर्ण नाव. या पाठाच्या लेखिका आहेत सुप्रिया खोत. ह्या सुप्रसिद्ध अशा लेखिका आहेत. वर्तमानपत्रामध्ये सुद्धा त्यांनी बरेचसे लेख लिहिलेले आहेत. त्याचप्रमाणे छात्र प्रबोधन नावाचं पुण्यावरून एक मासिक निघते, त्या मासिकाचं काही काळ त्या सहसंपादिका म्हणून सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. आणि हा जो पाठ आलेला आहे, ही जी कथा आलेली आहे, ही छात्र प्रबोधन मार्च दोन हजार सोळा या मासिकामध्ये छापून आलेली आहे, त्यातून ही घेतलेली आहे. तर पहा, या पाठात आता काही वाक्य असे आहेत की ते वाक्य जर आपण अभ्यासले, समजून घेतले तर आपल्याला हा पाठ सहज समजेल. या पाठामध्ये ही जी अरुणिमा सिन्हा आहे, हिचं जे गाव आहे हे लखनौ शहरापासून, लखनौ शहर म्हणजे उत्तर प्रदेशामध्ये, या लखनौ शहरापासून साधारणतः दोनशे किलोमीटर अंतरावर आंबेडकर नगर नावाचं तिचं गाव आहे. कुणाचं? अरुणिमा सिन्हाचं. एका वाक्यात असे काही प्रश्न विचारले जातात, तर त्यातले हे महत्त्वाचे मुद्दे याच्यामध्ये असल्यामुळं आपल्याला सगळ्या प्रश्नाचे उत्तर अगदी सहज गतीनं लिहिता येतील. तर तिचं गाव आहे आंबेडकर नगर, हे लखनौपासून दोनशे किलोमीटर अंतरावर आहे. आता तिच्या कुटुंबामध्ये कोण कोण आहे? तर तिचे लहानपणीच म्हणजे अरुणिमा सिन्हा ही तीन वर्षाची असताना तिच्या वडिलाचं निधन झालेलं आहे. म्हणून आता तिच्या कुटुंबामध्ये ती स्वतः, तिची आई, तिचा एक लहान भाऊ आणि तिची एक मोठी बहीण आहे, तिचं लग्न झालेलं आहे. तिच्या पतीला हे सगळेजण भाईसाब असं म्हणतात. मग हे भाईसाब त्या कुटुंबाचे आज प्रमुख आहेत, पालक म्हणून प्रमुख आहेत आणि निर्णय घेण्यासाठी सुद्धा ते प्रमुख आहेत. त्याचप्रमाणे आता ती ज्या कुटुंबात जन्माला आली तर ते कुटुंब खेळाला प्रोत्साहन देणारं कुटुंब आहे अरुणिमा सिन्हाचं आणि तिचं ते अहोभाग्य आहे की ती त्या कुटुंबात जन्माला आली. ती बालपणापासून फुटबॉल आणि व्हॉलीबॉलमध्ये तिची खूप प्रगती साधली तिनं आणि शेवटी तिला नॅशनल चॅम्पियनशिप मिळालेली आहे दोन खेळामध्ये. प्रश्न असा येऊ शकतो की अरुणिमाचे दोन खेळ कोणते, तर फुटबॉल आणि व्हॉलीबॉल हे दोन खेळ आहेत. मग आता ह्या खेळाची चॅम्पियनशिप मिळाल्याच्या नंतर हे जे भाईसाहेब आहेत ते अरुणिमाला सांगतात की आता तुझं दोन ठिकाणी चॅम्पियनशिप मिळाल्यामुळे आता तुला नोकरीसुद्धा मिळू शकते, म्हणून तू नोकरी कर आणि अशा ठिकाणी नोकरी कर की जेणेकरून तुला पुढे खेळण्यामध्ये त्याची मदत होईल. आणि म्हणून सी I S F म्हणजे सेंट्रल इंडस्ट्रीयल सिक्युरिटी फोर्समध्ये ती अर्ज करते नोकरीसाठी आणि तिचा तो अर्ज मान्य होऊन तिला कॉल लेटर येते. पण ते जे कॉल लेटर असते त्या कॉल लेटरमध्ये म्हणजे नोकरीसाठीचं जे मुलाखत पत्र जे असते तर त्यामध्ये तिच्या जन्मतारखेमध्ये काहीतरी चूक झालेली आहे आणि म्हणून ती दुरुस्त करण्यासाठी तिला दिल्लीला जायचं असते. आणि मग ती अकरा एप्रिल दोन हजार अकरा या दिवशी ज्या एक्सप्रेसनं निघते त्या एक्सप्रेसचं नाव आहे पद्मावती एक्सप्रेस. त्या एक्सप्रेसमध्ये ती बसते, कशी बशी मोठ्या मुश्किलीनं जागा मिळते तिला आणि एका खिडकी शेजारी ती बसते. बसल्याच्या नंतरची जी घटना आहे ती आहे अकरा एप्रिल दोन हजार अकराची. ही घटना अत्यंत महत्त्वाची आहे. या घटनेमुळेच तिच्या जीवनाला कलाटणी मिळालेली आहे. तर ही जी घटना आहे त्या ट्रेनमध्ये ती बसल्याच्या नंतर ट्रेन सुरू झालेली आहे, खचाखच गर्दीनं भरलेले तो डब्बा होता, ती ज्या डब्यामध्ये बसली होती ती, आणि त्याच्यामध्ये काही चोरटे त्या गाडीमध्ये प्रवेश करतात आणि तिच्या गळ्यामध्ये एक सोन्याची चेन असते त्याच्याकडे लक्ष जाते आणि मग एक जो चोर असतो तो तिच्या जवळ येतो आणि तिला तिच्या गळ्यातील चेन खेचण्याचा प्रयत्न करतो. तसंच तिच्या लक्षात आल्याबरोबर ती लगेच उठते आणि त्याला इतका चोप देते, म्हणजे लाताबुक्क्याचा चोप देते. पण त्याचे सहकारी दोघं तिघं असतात, तेही येतात, पण त्या प्रत्येकाला ती इतकी मारते कारण की ती काही कच्च्या गुरुची चेली नसते, म्हणून ती त्यांना मारते. पण तिचा नाविलाज होतो शेवटी आणि त्या तिघा चौघाच्या यामध्ये ती काही करू शकत नाही. पण याच्यात दुर्दैवाची गोष्ट अशी आहे मित्रांनो की त्या डब्बा एवढा खचाखच भरलेला असताना सगळे लोक पाहत होते, तिच्यावर होत असलेला अन्याय पाहत होते, पण तिला कुणीही मदत करत नव्हतं. ह्या गोष्टीचे एक म्हणजे खंत करण्यासारखी गोष्ट आहे. आणि मग तिला त्या चालत्या ट्रेनमधून, रात्रीचा प्रवास असतो, चालत्या ट्रेनमधून तिला पकडतात, तिचे दोन हात आणि दोन पाय धरून त्या चालत्या ट्रेनमधून तिला बाहेर फेकतात ते नराधम. आणि मग तिच्या बाजूला एक ट्रेन जात असते त्या दुसऱ्या त्या ट्रॅकवरून, त्या रुळावरून रेल्वे, ती इतकी आदळते त्याच्यावर, आदळल्याच्या नंतर ती खाली पडते आणि पडल्याच्या नंतर ती रुळावरच पडते, तिचे दोन्ही पाय. ही ट्रेन तर निघून जाते. रुळावर पडल्याच्या नंतर ताबडतोब तिकडून एक रेल्वे येत असते. हिला हिच्या मेंदूला कळते की आता आपण हे पाय बाजूला करावे, पण एवढं कळण्याच्या आतच ती ट्रेन तिच्या पायावरून जाते. मित्रांनो, सात तास तिथं ती पडून असते आणि तिच्या त्या दोन्ही पायावरून, म्हणजे एक उजवा पायाचा घोट्यावरून आणि डाव्या पायाच्या गुडघ्यावरून पूर्ण रेल्वेचे दोन्ही चाकं गेलेले असतात. ती तशीच पडून असते, पण तिची शुद्ध असते, म्हणजे ती बेशुद्ध नसते. आणि सात तास ती पडून असते. आणि अशा परिस्थितीमध्ये सकाळचं दृश्य होते, जवळपास तिच्या त्या पायावरून एकोणपन्नास रेल्वे गेल्याचा अहवाल तो नंतर वर्तमानपत्रामध्ये ऐका पाहायला मिळतो, ऐकायला मिळतो आपल्याला तो. तर तिथंच ती मग काय होते की सकाळी हे त्या स्टेशनच्या अवतीभोवती ती पडलेली असते, तर तिथं सकाळी ते जे रेल्वेचे कामगार असतात ते साफसफाईसाठी येतात, तर त्यांना ती दिसते ती तरुण मुलगी, आणि पाहिल्यानंतर तर त्यांना आश्चर्याचा धक्का बसतो. मग ताबडतोब ते काय करतात की तिला एक बरेली नावाचं हॉस्पिटल आहे त्या स्टेशनजवळ, बरेली हे एक बरेली नावाचं ठिकाण, हे एक लक्षात राहू द्या. त्या हॉस्पिटलमध्ये तिला दाखल करतात. पण त्या हॉस्पिटलमध्ये ते तात्पुरती सोय असते तिथे, तर ती तिच्या पायाचं ऑपरेशन करायचं असते, तर ऑपरेशन करणारा भूलतज्ञसुद्धा तिथं कोणी नसतो, भूल देणारा डॉक्टर नसतो, आणि तिचा खूप रक्त गेलेला असते त्या अपघातामध्ये, आणि म्हणून तिला रक्ताची गरज असते, पण तिथं रक्तही उपलब्ध नसते पुरेसं. मग हे डॉक्टर लोक परेशान होतात, आता काय करावं. पण तिथल्या त्या डॉक्टर आणि त्यांच्या सहकार्याच्या मदतीनं त्यांच्या शरीरातलं रक्त काढून त्यांना एक युनिट रक्त तिला देतात आणि तिला भूल न देता तिचा पाय त्या ठिकाणी ऑपरेशन तिथं कट केल्या जाते, तिचा मांडीपासून पाय कापला जातो. आणि ही बातमी दुसऱ्या दिवशी सगळीकडे वर्तमानपत्रामध्ये की नॅशनल चॅम्पियन ही एक तरुणी रेल्वे ट्रॅकवर पडली आणि तिला ती सात तास तिथं पडून होती, अशा ह्या बातम्या झळकत असतात. तर त्यावेळेसच या प्रसारमाध्यमामध्ये बातम्या झळकल्याच्या नंतर त्या ठिकाणी एक क्रीडामंत्री असतात. त्या क्रीडामंत्र्यांनी ही बातमी त्यांच्या लक्षात आल्याच्या नंतर ती क्रीडामंत्री येतात आणि तिला एम्समध्ये, म्हणजे दिल्लीला जे एम्स आहे सुरुवातीला सगळ्यात मोठं म्हणजे उच्च दर्जाचं वैद्यकीय सेवा मिळणारं ते ठिकाण, ज्याला All India Institute of Medical Science असं आपण म्हणतो, तर त्या एम्समध्ये तिला दाखल करतात आणि मग ती जवळपास चार महिने तिथे असते. तर मग तिथे त्या चार महिन्यात तिच्या पायाच्या शस्त्रक्रिया होतात दोन्ही, तर डावा पाय तिचा पूर्णतः मांडीपासून कापलेला असतो आणि त्याला कृत्रिम पाय बसवलेला असतो डावा पाय, आणि उजव्या पायाच्या घोट्याच्या तिथले जे हाडं असे चुरचूर झालेले असतात तर त्या हाडामध्ये स्टीलचा रॉड बसवलेला असतो. असा हा चार महिन्याचा कालावधी तिचा चालू असतो. तर एका दिवशी अशी ती पडलेली असताना वर्तमानपत्रातल्या बातम्या किंवा लोकांचं जे बोलणं असायचं तर काय, तर तिनं काय केलं असावं, तिच्याकडे तिकीट नसावं म्हणून तिने उडी मारली असावी किंवा तिला आत्महत्या करायची असेल म्हणून तिनं रेल्वेमधून उडी मारली असेल, अशा अफवा सगळ्या पसरल्या जातात. तिचं तिला खूप वाईट वाटते आणि ती त्या दिवशी मनात निर्धार करते की मी एक ना एक दिवस असं काही करेन की तो दिवस माझा असेल. आणि तिला तिनं तिनं निर्धार केला की मी माउंट एव्हरेस्ट सर्वात उंच शिखर ते मी सर करणार आहे. आणि तिला हेही माहीत असते की माझं शरीर अपंग आहे पण माझं मन अपंग नाही. इतकी उत्तुंग भरारी घेणार तिच्या मनात तो निर्धार तिचा पक्का होतो आणि एव्हरेस्ट सर करण्याचा निर्धार ती घेते. पण आता जसं की एखाद्याला कोणाला तरी पुढे जायचं असेल तर प्रेरणा लागते, पण मित्रांनो खरी प्रेरणा ही आपल्यातच असते. म्हणून अरुण अरुणिमा सिन्हा जी आहे हिचा मोटिवेटर दुसरा कोणी नसून तिचा स्वतःच ती तिचा मोटिवेटर आहे. आणि मग त्या ऑपरेशन झाल्यानंतर एक दोन दिवसातच ती चालायला लागते त्या एम्सच्या दवाखान्यामध्ये आणि अशी तिची सुरुवात चांगल्या पद्धतीनं झालेली असते. आणि मग तिला चार महिन्यानंतर काय होते की तिला तिथून डिस्चार्ज मिळतो एम्समधून. डिस्चार्ज मिळाल्याच्या नंतर मग ती तिच्या घरच्यांना तर सांगितलेलं असतं की मला आता माउंट एव्हरेस्ट शिखर सर करायचं, आणि ह्याच बातम्या इतर तिथं पसरतात समाज माध्यमामध्ये, प्रस हे याचा प्रसार होतो तिच्या म्हणजे तिच्या मनातला भावनेचा. आणि मग लोक म्हणतात की ही तरी मनानं अपंग म्हणजे शरीरानं अपंग झालेलीच आहे, तिच्या काही डोक्यावरही परिणाम झालेला आहे का काय, असे हे लोक म्हणतात. परंतु ते सगळं सहन करून ती मात्र तिच्या कुटुंबाच्या ढालीसारखा तिला आधार असतो. त्याच्यामध्ये हे जे <clears throat> भाईसाब आहेत, हे भाईसाब तिला वेळोवेळी मोठ्या भावाच्या प्रती किंवा वडिलाच्या प्रती इतकी महत्त्वाची ती भूमिका बजावतात. आणि मग सर्व म्हणजे पहिलं माउंट एव्हरेस्ट सर करणारी जी स्त्री आहे तिचं नाव आहे बचेंद्री पाल, हिची ते भेट घेतात. भेट घेतल्यानंतर ती सांगते की अरुणिमा सिन्हा, तू तुझ्या मनामध्ये हा विचार आला याचा अर्थ तू मनाने ते जिंकलेलंच आहेस, आता फक्त तुला ते सिद्ध करायचं आहे. आणि मग असं हे करत असताना आशिया खंडामधले गिर्यारोहण भ्रमण करणारी जी का प्रशिक्षण संस्था आहे तर त्या प्रशिक्षण संस्थेचं नाव आहे नेहरू गिरी भ्रमण प्रशिक्षण संस्था. या संस्थेमध्ये ती प्रवेश घेते. जवळपास दीड वर्ष इतकं कठोर असं प्रशिक्षण ती घेते. तर ते प्रशिक्षण घेत असताना तिचा डावा पाय तर कृत्रिमच असतो आणि उजव्या पायाच्या तिच्या घोट्यामध्ये लोखंड म्हणजे स्टीलचा रॉड टाकलेला असतो मित्रांनो. तर ज्यावेळेस ती डावा पाय असा जमिनीवर ठेवते तर तिचा चवडा आणि टाच ही टेकवायचा प्रयत्न करत असताना हा पाय असा तिचा फिरत असतो, तर किती वेदना होत असतील एक कल्पना करा. त्याचप्रमाणे ह्या उजवा पाय सुद्धा त्या घोट्यामध्ये जे काही स्टीलचा रॉड आहे त्या रॉडला सुद्धा जर ताण पडला तर तो टेकवताना इतक्या इतक्या वेदना व्हायच्या की मरणप्राय वेदना व्हायच्या, पण तितकं तिनं सहन केलं. एखादा जसा इलेक्ट्रिक म्हणजे आपल्या एखाद्या विद्युतचा आपल्याला शॉक लागतो तर झट बसतो, किंवा आपल्या लोखंडाला कुठं म्हणजे आपल्या हाडाला जर एखादा लोखंडाचा काडीचा जर स्पर्श झाला आपल्या हाडाला तर जशा सग सर्वांगामध्ये मुंग्या होतात, इतकी वेदना होते, तसे झटके तिला बसवत होते. पण तितक्या त्या मरणप्राय कष्ट तिनं सहन केले आणि ती त्याच्यासाठी सज्ज झाली. आणि मग दीड वर्षाचं प्रशिक्षण संपल्यानंतर तिचा आता जो वर चढण्याचा जो काळ सुरू आहे तो बावन्न दिवसाचा तिचा प्रवास सुरू असतो. रोमांचकारी तिची लढाई असते. ती आता हिमालयाच्या सर्वात उंच शिखरावरती जाणारी असते. तर त्या गिर्यारोहणाच्या याच्यामध्ये चार टप्पे येतात, त्याला बेस कॅम्प म्हणतात. तर ती पहिल्या बेस कॅम्पपासून तीन बेस कॅम्पपर्यंत सर्वात पुढे असते. त्या गिर्यारोहणाच्या याच्यामध्ये सर्वात पुढे असते. आणि मग सगळे लोक नवल करतात की हे अपंग असून, धडधाकट असून सुद्धा आपल्याला जाता येत नाही आणि हे अपंग असून सुद्धा ही कशी इतक्या लवकर हे वर चढत जाते. आणि मग शेवट येतो तो आहे चौथा बेस कॅम्प. हा चौथा बेस कॅम्प म्हणजे तिथून पुढे तीन हजार पाचशे फुटाचं अंतर असते पुढे माउंट एव्हरेस्टचं. आणि तिथं गेल्याच्या नंतर तिथं जी थंडी असते ती हाडं गोठवणारी थंडी असते. आणि दुसरी गोष्ट, त्याच ठिकाणाला काय म्हटलेलं आहे, डेथ झोन म्हटलेलं आहे. म्हणजे प्रवास म्हणजे जे गिर्यारोहक असतात ते वर जाणारे आणि खाली उतरणारे, तर तो ड डेथ झोन आहे तो तीन हजार पाचशे फुटाचा जो आहे, तर तिथे इतके मृत्यू झालेले असतात की मृत्यूचे असे खच पडलेले असतात. आणि अरुणिमा सिन्हानी तिला अगोदरल्या दिवशी भेटलेला एक बांगलादेशी हा गिर्यारोहक असतो, तर तो दुसऱ्या दिवशी त्याचा मृत्यू झालेला असतो, तो तिने डोळ्यानं पाहिलेला असते. तिला काय होत असेल एक कल्पना करा तुम्ही, तिच्या पोटामध्ये असं धस झाल्यासारखं होते. पण ह्या सगळ्या गोष्टी करत ती पुढे निघते आणि तो दिवस आहे एकवीस मे दोन हजार तेराचा. म्हणजे आपण पाहिलं की तिचा अपघात झाला अकरा एप्रिल दोन हजार अकराला आणि तिने आता ते चढाईसाठीचं जे शेवटचं चौथ्या बेस कॅम्पवरून ती निघालेली आहे, तो दिवस आहे एकवीस मे दोन हजार तेराचा.
साधारणतः पंचवीस महिन्याचा कालावधी आणि याच्यामध्ये तिचा शेवटचा टप्पा असतो. तिचं ऑक्सिजनचं जे सिलेंडर असते ते संपत संपत आलेलं असते आणि जो शेर्पा असतो म्हणजे त्या ग्रुपचा प्रमुख जो असतो तो शेर्पा म्हणतो की अरुणिमा तू थांब, मागे फिर, तुझं जे ऑक्सिजनचं सिलेंडर आहे ते संपलेलं आहे, संपत आलेलं आहे, तू जीव महत्त्वाचा आहे, पुन्हा तू हे चढशील तू, परंतु आता चढू नकोस असे सांग. पण त्यावर अरुणिमा सिन्हा म्हणते की नाव ऑर नेव्हर, आता नाही तर कधीच नाही. आणि मग असा निर्धार करून अखेर ती पुढे पुढे जात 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 शेवटी त्या सर्वोच्च शिखरावर ती पोचते आणि तिथे गेल्यानंतर मग शेर्पाला विनंती करते की माझे फोटो घ्या, व्हिडिओ घ्या, आणि मग भारताचा ध्वज त्या ठिकाणी ती फडकवते आणि हा जो शेर्पा असतो मग तिचे फोटो वगैरे घेतो. आणि मग आता खाली यायचं असते, खाली येत असताना लगेच तिचं सिलेंडर संपते, ऑक्सिजनचं सिलेंडर. आणि संपल्याच्या नंतर मग आता किती भयानक परिस्थिती, म्हणजे मृत्यू तिथंच होता, समोरच मृत्यू होता. पण एक एका तिथल्या जो काही एक ब्रिटिश हा होता, गिर्यारोहक होता, त्या गिर्यारोहकाने ओझं नको म्हणून त्यांनी एक ऑक्सिजनचा सिलेंडर टाकून दिलेला असतो. तो ऑक्सिजनचा सिलेंडर तो जो शेर्पा असतो त्यात तो घेतो आणि तो सिलेंडर अरुणिमा सिन्हाला लगेच देतो आणि मग ते सिलेंडर लावून खाली येते. बघा मित्रांनो, आणि ती खाली आल्यानंतर मग एक संदेश देते ह्या तरुणांना. जसं आता आपण आपण पंधरा सोळा वर्ष आपलं वय आहे, या वयातल्या मुलांना कोणता तिचा संदेश आहे की ध्येय साध्य करताना प्रयत्न निष्फळ ठरणे म्हणजे अपयश नाही. तर अपयश कुठं आहे? तुमचं ध्येय जर कमकुवत असेल तर मात्र तिथं अपयश आहे. हा तिचा संदेश आहे. तिच्यामध्ये कोणते कोणते गुण आहेत, इतक्या कठीण प्रसंगातून ती पुढे आली तर तिच्यामध्ये जे गुण आहेत तिच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे जिद्द आणि तिची चिकाटी. जिद्द आणि चिकाटी असेल तर माणूस जगात कोणतीही गोष्ट प्रयत्नाने मिळवू शकतो. आणि ध्येयावर तिची पक्की निष्ठा आहे, कारण की इथं ध्येयाबद्दलच तिनं सांगितलं, ध्येय कमकुवत असतील तरच अपयश येते, म्हणून तिची ध्येयावर निष्ठा आहे, प्रखर आत्मविश्वास आहे, तिच्यामध्ये धैर्य आहे आणि पोलादी कणखरपणा आहे मित्रांनो तिच्यामध्ये. अशी ही अरुणिमा सिन्हाची ही सत्य घटना. परीक्षेसाठी हा पाठ महत्त्वाचा आहे. यावर प्रश्न बऱ्याच वेळा बोर्डाच्या परीक्षेत विचारलेले आहेत. तुम्ही हे समजून घ्या आणि एकदा दोनदा जर तुम्ही याचं वाचन केलं तर कमीत कमी वेळामध्ये या पाठाची तयारी होते आणि तुम्हाला चांगल्या प्रकारचे गुण मिळू शकतात. थांबूयात आपण. धन्यवाद.